तर मी आलोय महाजनपूरला आणि माझी गाडी लावली समोर. ते बघा किती दूर लावली गाडी आणि इकडं सगळीकडे गाड्याच गाड्या लागल्यात. खेडेगावातली ही जत्रा आहे. तर mauli आणि माऊलीची मम्मी या रस्त्याला पुढे उभे आहे. तर आता मी चाललोय तिकडे, तर चला जाऊया. सगळ्या बाजूने गाड्याच गाड्या लागल्यात, गाडी लावायलाच जागा नाही आहे. तिकडून गाडी मला पाठीमागे घ्यावा लागली. हे बघा इकडे पण गाड्या लागल्यात. तर mauli आणि शीतल ते तिकडे उभे आहे. आणि मित्रांनो महाजनपूर गावामध्ये खूप जुने जुने घर आहे बघा, का ते लवकर पाहायला पण मिळत नाही. असे जुने जुने घरं अजून पण आहे या गावामध्ये, काही पडले पडलेले आहे.
मला जर लाईट बी घ्यायची का?
लेझर लाईट घ्यायची का?
हा हा.
बरं बरं घ्यायची ना.
घेऊन ये मग ते सकाळपासून.
हे बघा इकडं पण किती गाड्या लागल्या बघा. ही जुनी माडी इथे किती मोटरसायकली लागल्या बघितल्या का इथे. हे बघा इथून जत्रेला सुरुवात होती, संध्याकाळचे पाच वाजत आले आता. आणि खंडोबा महाराजांची यात्रा आहे. निफाड तालुक्यात महाजनपूर गाव आहे हे. आणि खऱ्या अर्थी खेडेगावामध्ये जत्रेलाच खरी मजा येते. तर हे हनुमानरायाचं मंदिर. दाबेली काय खायचंय?
दाविली
दाबेली. बरं पहिले आपण तिकडं मंदिरात जाऊन येऊ आपण.
चला पाय पडून ये.
हे बघा किती दुकानं लागले. हे बघ किती वॉच आहे बघ या ठिकाणी. नमस्कार.
गाडी आली बाई इकडं. थांब.
हो किचन पाय ना शीतल, किचन किती भारी भारी किचन आहे.
हम्म.
केवढ्याला आहे?
घ्यायचंय का?
पन्नास रुपयामध्ये किचन आहे.
काय घ्यायचं सांग.
Laser light.
Laser light आहे का भाऊ? लेझर लाईट माऊलीला घ्यायची लेझर लाईट.
लेझर लाईट कुठे आहे? ती आहे का? दाखव बरं.
सकाळपासून मागे लागला होता की लेझर लाईट पाहिजे म्हणून. केवढ्याला आहे? साठ रुपये.
छोटी छोटी.
छोटी मग छोटीच असते ना. लाईट ले लाईट ले मोठा असतो त्याचा.
केवढी पाहिजे?
एवढी.
दुसरा कलर, दुसरा कलर.
मला दुसरी काय?
हा याच्यात कलर नाही आहेत का अण्णा वेगवेगळे? हा
हे मला घेतली.
हा हीच का? ही
हीच घ्यायची का? हीच बोलो.
हा, हीच घ्यायची.
याचा कलर कोणता आहे हो? हिरवा ना? हिरवा आहे कलर.
पप्पा पप्पा त्याच्यात त्याच्यात कलर नाही होती, त्याच्यात गोल ते चौकोनी लाईट पाडा त्या.
हा अरे ग्रीन लाईट आहे त्याच्यात, चालेल ना?
बघू द्याची लाईट कशी आहे.
हे बघ ग्रीन पडला पाय,
आवड ई वाव, ही घ्यायची का?
चालेल का?
हा, हीच घ्यायची होती मला.
होय हे बघ कसे लाईट पडले पाय.
हा,
इच चमकाव इथं कपड्या कपड्यावर चमकाव ना. हे बघ कसे चमकले बघ लाईट.
हा, हीच तर घ्यायची मला.
असं आहे का?
हा.
दोनशे वीस रुपये म्हणता
दोनशे रुपये दे. दर शीतल.
काका, दोनशे घ्या.
पप्पा, लाल मामाने मी अशीच घेईली.
हा तर हे बघा माऊलीसाठी ग्रीन लेझर पॉइंटर हा लाईट घेतला दोनशे रुपयाला. दोनशे वीस सांगितले, दोनशे रुपये दिले शीतलने.
नमस्कार. अजून तू हाय जबा. मग तर चला, आपल्याला भेटले अरुण भाऊ फड, सिन्नरला राहिला हे. योगा योगाने ते जत्रेत भेटले आम्हाला. वर फटाके वाजताय बघा, समोर फटाके वाजताय. इकडं सुद्धा दाबेलीचे दुकान लागले पाय ना.
ओ डॉल डॉल.
ही डॉल पाय ना, का भारी घ्यायची का?
पप्पा नका
हे का भारी डॉल आहे.
वाव, मोर पण किती.
तुला आवडली का mauli डॉल? हा, कोणती आवडली? आमचे सायकलचे गावकरी सुद्धा जत्रेमध्ये आले बघा. हो, फटाका पाय mauli, फटाके या. ते रात्रीच्या वेळेस भारी दिसेल फटाके. आज ही जत्रा हो, बापरे, खतरनाक जबरदस्त. सर्व साऊंड सिस्टीमच बंद पडली डायरेक्ट, एवढा डेंजर फटाका होता. तर हे आहे खंडेराव महाराजांचं मंदिर. तर स्पेशली या खंडेराव महाराजांच्या जत्रेला दरवर्षी अशीच तुफान गर्दी असते की दूरदूरवरून लोक या जत्रेसाठी येत असतात. फार गर्दी आहे आतमध्ये.
दर्शन घेऊन जाऊ ना.
चला, जय मल्हार. मजेत मजेत.
नारळ घेऊन ये.
हा घे ना नारळ. तर आता आम्ही चाललोय नारळ घ्यायला. केवढ्याला आहे? तीस रुपयाला.
पप्पा, मी नारळ फोडीन.
हे काय अगरबत्ती घेतली का? mauli आणि शीतल दोघंही चालले आता मंदिरामध्ये दर्शनासाठी. दे नारळ. तर mauli नारळ फोडणार आहे आता. येळकोट येळकोट, जय मल्हार. अरे काय ताकद नाही माऊलीत. अरे घेशील बोट फोडून बाबा. सुंदर फोडलं का?
फोडलं त्याने.